शेतकरी बंधूंनो नमस्कार. मागील एक महिन्यामध्ये आपण यूट्यूबवरती जास्त व्हिडिओ बनवले नाहीत, कारण आपली बॅच चालू होते आणि बॅचमध्ये आपल्याला पावसामध्ये पूर्ण बॅच असल्यामुळे जास्त व्हिडिओ बनवता आले नाहीत, त्याबद्दल क्षमा असावी. आज आपण या व्हिडिओमध्ये ती जी बॅच आपली पूर्ण झाली त्या बॅचचं ॲनालिसिस करणार आहोत. म्हणजे त्या बॅचमध्ये आपल्याला खर्च किती आला, उत्पन्न किती मिळालं, त्या बॅचमध्ये आपण पावसाळ्यातील पाल्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलेलं आहे, शेडमध्ये आपण कोणत्या कोणत्या पावडरी धोरणे केल्या, रोगराईचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं व पावसाळ्यामध्ये आपण कशा पद्धतीने बॅचचं नियोजन करावं याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. शेतकरी बंधूंनो, सर्वात प्रथम आपण ही बॅच 14 जुलै रोजी शेडवरती आलेली होती. आपण संजय नायकोडे सरांची देऊळगाव गात, तालुका सेलू, जिल्हा परभणी या ठिकाणची आपण चौकी घेतलेली होती. 150 अंडीपुंजांची चौकी होती. यामध्ये आपल्याला 100 अंडेपुंजासाठी 10 ट्रे आपल्याला मिळालेले होते. अशा पद्धतीने 15 ट्रेची चौकी आपण घेतलेली होती. या चौकीसाठी आपल्याला 3500 रुपये प्रति शेकडा याप्रमाणे आपल्याला खर्च आलेला होता. म्हणजे 150 अंडेपुंजासाठी आपल्याला 5250 रुपये खर्च आलेला होता. ही चौकी आपल्या शेडवरती 14 तारखेला आलेली होती. त्यानंतर आपण मोल्ट उठल्यानंतर आपण फिडिंग दिली. पहिला मोल्ट हा आपला 6 फिडिंग पूर्ण झाल्यावरती, सॉरी, तिसरा मोल्ट हा आपला 6 फिडिंग पूर्ण खाल्ल्यावरती बसलेला होता. तर पुढे हा मोल्ट सरासरी 1.5 दिवसामध्ये उठलेला होता. तर त्यानंतर जो पुढचा मोल्ट आहे, चौथा मोल्ट, हा आपला 7 फिडिंगवरती बसलेला होता. काही जणांचा मोल्ट हा 6 फिडिंगला बसलेला होता, काही जणांचा 7ला बसलेला होता आमच्यामध्ये. तर हा मोल्ट आपला 7 फिडिंगला बसलेला होता. या काळामध्ये आपण शेडमध्ये ज्या आपल्या पावडरी वगैरे आहेत त्याचं व्यवस्थापन करत असताना मोल्ट उठवताना आपण विटकर विजेता ही पावडर धोरणी केलेली होती. त्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या फिडिंगला आपण सप्लिमेंट पावडर वापरलेली होती. चौथ्या मोल्डपर्यंत आपण विजेता आणि सप्लिमेंट या दोनच पावडर वापरलेल्या होत्या. त्यानंतर आपण चुना हा आपण मोल्टमध्ये वापरलेला होता, तिसऱ्या आणि चौथ्या मोल्टमध्ये. चौथ्या मोल्टपर्यंत आपण या पावडरी वापरलेल्या होत्या. शेतकरी बंधूंनो, यामध्ये आमची बॅच ही पूर्ण पावसामध्ये आलेली होती. तर पावसामध्ये पूर्ण बॅच पावसामध्येच निघली. यामध्ये आपण व्यवस्थापन करत असताना पाला हा जेव्हा पाऊस उघडेल तेव्हा आपण पाला कट करत होतो आणि कारण पाला हा आपला पूर्ण कवळा होता, त्यामुळे पाल्यामधील पाण्याचं प्रमाण कमी करण्यासाठी आपण उद्याच्या फिडिंगचा सकाळचा पाला हा आज कट करत होतो. तर अशा पद्धतीने आपण पाल्याचं नियोजन करत होतो. पावसामध्ये जेव्हा पाला ओला होत होता, तेव्हा आपण जेव्हा पाऊस उघडल तेव्हा आपण तो पाला झटकून नंतर एक 15-20 मिनिटानंतर आपण कट करत होतो. तर तसा पाला लवकर सुकतो. तो पाला आपण कट करून शेडमध्ये आणून उभा करून नंतर आपण तो आळ्यांना पाला टाकत होतो. अशा पद्धतीने आपली चौथ्या मोल्डपर्यंत बॅच ही ओकेमध्ये होती. परंतु चौथा मोल्ट बसत असताना आपल्याला आळ्यांमध्ये ग्लासरीच्या आळ्या दिसायला लागल्या, म्हणजे मोल्ड बसायच्या अगोदरच ग्लासरी दिसायला लागली. तर तिथून पुढे आपण खूप साऱ्या ग्लासरीचा प्रादुर्भाव, ज्याला काही भागामध्ये दुधी असे म्हणतात, तर ग्रासरीचा प्रादुर्भाव आपण कंट्रोल करण्यासाठी शेडमध्ये कोणत्या कोणत्या उपाययोजना केल्या त्या आपण पाहणार आहोत. शेतकरी बंधूंनो, सर्वात प्रथम आपण चौथा मोल्ड उठल्यानंतर पहिली फिडिंगला आपण विटकर विजेता ही मारून धुरळणी करून आपण उठवला होता. दुसऱ्या दिवशी आपण 100 1 किलो चुन्यामध्ये आपण 25 ग्राम ब्लिचिंग पावडर मिक्स करून दुसऱ्या फिडिंगला आपण धुरळणी केलेली होती. अशा पद्धतीने आपण मोल्ड चौथा सॅम्पल येईपर्यंत आपण 2 ते 3 वेळेस चुना आणि ब्लिचिंग पावडरचा वापर केला. तसेच चौथ्या पाचव्या फिडिंग नंतर आपण आळ्यांवरती 20 मिली प्रति 1 लिटर प्रमाणे फॉर्मोलिनचा स्प्रे केला सहाव्या फिडिंगला. त्या स्प्रे नंतर आपल्या रॅकमध्ये जेवढ्या आळ्या ह्या ग्रासरी बाधित होत्या, म्हणजे दुधीच्या, त्या आळ्यांवरती फॉर्मोलिन पडल्यामुळे त्या आळ्या बेड सोडून खाली पडत होत्या. त्यामुळे आपल्या शेडमधील जे इन्फेक्शन वाढणार होतं आपल्या बेडमधील, ते इन्फेक्शन कमी होण्यास मदत झाली. अशा पद्धतीने आपण एक स्प्रे केला. त्यानंतर एक वेळेस चुना आणि रेक्सा पावडर मिक्स करून धुरळणी केली. एक वेळेस चुना आणि ब्लिचिंग पावडर, असं 3 ते 4 हात आपण 5-6 दिवसामध्ये चौथ्या मोल्ड नंतर घेतले. यामध्ये आपला 70% म्हणजे बॅच ओकेमध्ये राहिली, पण 10 ते 20% ग्रासरी आपल्याला झालेली होती. जेव्हा आपली 9वी 10वी फिडिंग झाली तेव्हा पूर्ण बेडमधील ग्रासरीच्या आळ्या ह्या खाली पडताना दिसल्या. तुम्ही रीलमध्ये पण पाहिलेलं होतं. तर त्यानंतर आपण शेवटच्या फिडिंगला पण चुना आणि ब्लिचिंग पावडर धुरळणी केली आणि नंतर आपलं 13व्या फिडिंगला सॅम्पल आलं, कारण सॅम्पल तर 11व्या फिडिंगलाच आलेलं होतं, परंतु ऊन नसल्यामुळे आणि मॉइश्चर हे आपल्या शेडमध्ये सतत 99-95 डिग्रीच्या आसपास राहत होतं, त्यामुळे आळी सॅम्पल येऊन पण दोरा सोडत नव्हती. तर जेव्हा ऊन पडायला चालू झालेलं पाऊस थांबून, तेव्हा सॅम्पल दिसायला लागलं. नंतर आपण चंद्रिका वगैरे टाकल्या. त्यानंतर आपले पुढील 8 दिवसामध्ये कोश बनले, परंतु कोश हे जास्त कडक बनत नव्हते. त्यामुळे आपण मंगळवारी चंद्रिका टाकलेला कोश हा आपण सोमवारी वेचणी केला व मंगळवारी आपण बीड मार्केटला आणला. कोश शेडमध्ये पूर्ण कडक होता, परंतु बीडला मार्केटला नेईपर्यंत थैलीमध्ये पूर्ण कोशात ओलसर झाला व मार्केटमध्ये नंतर थोडाफार वाळला, परंतु त्याला थोडा भाव कमीच मिळाला. आपल्याला 405 रुपये किलो याप्रमाणे भाव मिळाला. कोशाची साईज पण खूप छान बनलेली होती, परंतु ओलसर कोश असल्याने जो भाव आपल्याला 450 500च्या आत मिळायला पाहिजे होता तो भाव आपल्याला 405 रुपये मिळाला. या ठिकाणी आपल्याला 150 अंडीपुंजाला वजन 114 किलो चांगलं वजन मिळालं ए ग्रेडचं. त्यानंतर 5 किलो कोश हा आपला डागाळ निघाला, तर 5 किलो कोश हा आपला पोचट निघाला. बाकी जे पूर्ण पोचट होतं ते आपण सेडवरतीच इथंच जाळून टाकलेलं होतं. अशा पद्धतीने 150 अंडीपुंजाला आपल्याला 125 किलो माल निघलेला होता. बॅची माझ्या मते बॅच या स्टेजमध्ये खूप चांगली निघलेली आहे. तर या बॅचमध्ये आपल्याला पूर्ण खर्च हा सरासरी 10 ते 12 हजार रुपये आलेला होता, कारण चॉकीला आपल्याला 5250 रुपये लागलेले होते. त्यानंतर बॅचमध्ये आपण ज्या चुना पावडर वगैरे रोल ज्या पावडरी वापरल्या त्याला आपल्याला सरासरी 1600 ते 1800 रुपये लागलेले होते. त्यानंतर सेडमध्ये जे शेवटच्या दिवशी आपण कोश वेचायला मजूर लावलेलं होतं, 5 ते 6 मजूर लावलेलं होतं, त्याला सरासरी 1500-1600 रुपये आपले गेलेले होते. आणि सेड म्हणजे इथून मार्केटला न्यायला एक 500 रुपये खर्च आलेला होता. आणि जे आपले बॅचला आपण खत व्यवस्थापन आणि फवारणी केलेलं होतं त्यामध्ये आपले सरासरी 4000 रुपये खर्च झालेले होते. तर अशा पद्धतीने 10 ते 12 हजार रुपये खर्च हा आपल्याला या बॅच कंप्लीट काढायला आलेला होता. तर आपल्याला 46,000 रुपये या बॅचमध्ये उत्पन्न निघालं, त्यामधील 10 ते 12 हजार गेले, तर आपल्याला एक 34, 33, 34 हजार रुपये आपल्याला या बॅचमध्ये 1 एकरमध्ये निव्वळ नफा मिळालेला आहे. शेतकरी बंधूंनो, गेल्या वर्षी रेट खूप चांगले होते. पहिल्या बॅचमध्ये मला 626 रुपये भाव मिळालेला होता, रामनगरला माल विकलेला होता. परंतु सध्या रेटही डाऊन होते आणि कोशाची क्वालिटी तेवढी चांगली निघलेली नव्हती. त्यामुळे मला वाटतं या स्टेजमध्ये ती पण जी आपल्याला पट्टी मिळालेली आहे ती खूप छान आहे. बंधूंनो, पुढील बॅचचं नियोजन आपलं 20 तारखेचं आहे, म्हणजे आता उद्याच्या 20 तारखेला आपल्या शेडवरती 100 अंडीपुंजाची आपण बॅच घेत आहोत. आपल्याकडे पूर्ण क्षेत्र हे 2.5 ते 2.75 एकर आहे, त्यापैकी 1 एकर आता क्षेत्र शिल्लक आहे. एक अर्धा एकर पालीची नवीन लागवड आहे, त्यामुळे आपण सरासरी 1 एकरवरती 100 अंडीपुंजांची बॅच घेत आहोत. तुम्ही पाठीमागे पाहत असाल, शेड आपण काल पूर्ण क्लीन केलेला आहे. शेडमधील पूर्ण मटेरियल हे बाहेर काढून आपण जाळलेलं आहे. आता शेडमध्ये आपण 1 ते 2 फवारण्या करणार आहोत, जेणेकरून आपलं शेड हे चांगलं निर्जंतुकीकरण होईल व पुढील जी बॅच येणार आहे त्या बॅचमध्ये आपल्याला जास्त त्रास होणार नाही. अशा पद्धतीने ही बॅच आपली निघलेली आहे. शेतकरी बंधूंनो, जर तुमच्याकडे वातावरण हे दूषित असेल, म्हणजे पूर्णच ऊनच नसेल, तर अशामध्ये आपलं शेड हे पूर्ण ओपन ठेवा. तुम्ही पाठीमागे पाहत असाल, असं शेड मी चौथ्या मोल्डपासून ओपन ठेवलेलं होतं, ज्यामुळे माझ्या बेडमध्ये जे बुरशीचा अटॅक होत होता तो बुरशीचा अटॅक कमी झाला.
आणि ग्रासरीचा जे दुधीचा रोग प्रादुर्भाव वाढणार होता तो हवा खेळती राहिल्यामुळे तो पण कंट्रोलमध्ये राहिला. म्हणजे आपण चौथ्या मोल्टला दुधी दिसत असताना आपण बॅच ही सक्सेसफुल काढलेली आहे. 114 किलो माल चांगला आणि तो पण ए ग्रेडमध्ये विकलेला आहे. त्यामुळे आपल्या बॅचमध्ये आपल्या शेडमध्ये हवा किती खेळती राहते, शेडचं वातावरण यावरती सगळी रोगराई डिपेंड असते. त्यामुळे तुम्ही बॅचमध्ये हवा जेवढी खेळती शक्य राहील तेवढी हवा खेळती राहण्याचा प्रयत्न करा. बंधूंनो, तुमचे काही प्रश्न असतील तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नाला मला रिप्लाय देण्यास मदत होईल. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपले मत व्यक्त करा. तुमच्याकडे सध्या वातावरण कसं आहे, तसेच तुम्ही कोणत्या बाजारपेठेमध्ये माल विकता याबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे नवीन रेशीम शेतकऱ्यांना त्याबद्दल माहिती मिळण्यास मदत होईल. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच रेशीम उत्पादक ग्रुपांमध्ये तुम्ही शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे आभार.